लोकसभा निवडणुकीनंतरचं हे अधिवेशन आहे काय ऊर्जा हे राज्य कार्यकारिणीचं आमचं महाराष्ट्र प्रदेशचं अधिवेशन आहे भारतीय जनता पार्टीची एक संघटनात्मक रचना आहे एक संघटनात्मक संस्कार आहे आणि त्या संस्काराचा सर्वात महत्वाचा भाग म्हणजे ही आमची राज्य कार्यकारिणीची बैठक असते या बैठकीला स्वत अमित भाई शहा मार्गदर्शन करणार आहेत आमच्या राज्याचे सर्व नेते जसे आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी देवेंद्रजी आणि सर्व नेते या कार्यकारिणीला उपस्थित राहणार आहेत विविध नेत्यांचे मार्गदर्शन प्राप्त होणार आहे त्याच्यामुळे नक्कीच या मीटिंग मधला भरणार आहे विधानसभेचा रोडमॅप जो आहे तो आज पदाधिकाऱ्यांना जाहीर केला जाईल का कारण आता काही दिवसच उरलेले आहेत विधानसभेच निश्चितच आम्ही आपण पाहत आहात मुंबईमध्ये कोर कमिटीच्या लगात तार बैठका चालू आहे तासन तास आम्ही बैठका करतोय प्रत्येक मतदारसंघावर आमच्या महायुती म्हणून चर्चा करतोय आमचे सहकारी जे पक्ष आहेत त्यांच्या आणि आमच्या शक्तीचा कसा आम्हाला संगम करता येईल आणि कसा विजयाकडे आम्हाला एकूच करता येईल याचा आम्ही सगळा प्लॅन करतोय ही जी बैठक आहे ही नक्कीच आम्हाला रोडमॅप देणार आहे विधानसभेचा आणि प्रत्येक बूथचा रोडमॅप तो युती सोबत एकमेकांसोबत कॉम्प्रोमाइज करून जाणार आहे कारण जागा वाटप हा सगळ्यात महत्वाचा इशू असणार आहे अशा वेळी नक्की युतीचं राजकारण म्हणजे युती मध्ये आपल्याला या गोष्टींची सवयच आहे वर्षानुवर्ष जेव्हा एखाद्या युती मध्ये आपण येतो तेव्हा जागा वाटपाचा एक फॉर्म्युला ठरत असतो त्या जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याला विजयाला समोर धरून तो फॉर्म्युला ठरत असतो आणि त्याप्रमाणे तो फॉर्म्युला ठरणार आहे आमचा म्हणजे मुख्य जो हेतू आहे हे तो जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवण्याचा आहे